नमस्कार, मी Vinayak Sawant. नेहमी ज्या पद्धतीनं मी फेसबुकला येतो त्याच पद्धतीनं आजही फेसबुकला येण्याचं कारण का आहे, तर 15 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे उद्या जे आमरण उपोषण आहे त्यामधील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यासंदर्भात दररोज मी 9 वाजता आपणास माहिती देण्याचं काम करतोय किंवा काय नक्की त्यातले सविस्तर माझे मुद्दे आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि विशेष करून नातेपुते शहरातील जे नागरिक आहेत, म्हणजे आजचा जो लाईव्ह आहे तो खास करून नातेपुते शहरातील नागरिकांच्या हक्कासाठी आहे. तर त्यामध्ये दोन विषय अतिशय महत्त्वाचे आहेत की नातेपुते नगरपंचायत आणि आपला जो स्थानिक महसूल विभाग आहे म्हणजे तलाठी आणि मंडल कार्यालय, लक्षात घ्या, ह्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर आपला जो पहिला मुद्दा होता आमरण उपोषण पत्रातील जो आपला पहिला मुद्दा होता, नातेपुते नगरपंचायतचे मुख्य अधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी करण्याबाबत नम्र विनंती, पहिला मुद्दा होता सुरुवातीचा. 2 नंबरचा मुद्दा होता शासनाचा कोटी रुपयांचा महसूल बुडवणारे नातेपुते तलाठी व नातेपुते मंडल अधिकारी यांना निलंबित करा, ही नम्र विनंती. हे दोन मुद्दे होते आपले. आणि हे मुद्दे पहिले दोन मुद्दे होते त्या मुद्द्याचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर त्या संदर्भात प्रशासनाकडून पहिल्या मुद्द्या म्हणजे माननीय नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय चौकशी खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा नगर विकास कार्यालयाला फॉरवर्ड करण्यात आलेला आहे, कारवाई योग्य कारवाई करण्यास सांगितलेलं आहे. नगर विकासचे संबंधित विभागाचे अधिकारी यांना सुद्धा कारवाई करण्यास सांगितले आहे. त्यानुसार नगर विकास प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, पुणे विभागीय आयुक्त कार्यालय असेल, ह्या सगळ्याकडून ह्या गोष्टीची दखल घेण्यात आलेली आहे आणि विभागीय चौकशी 100% होणार आणि ते झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. म्हणून मुख्याधिकारी साहेब यांनी जे काम केलेलं आहे त्या कामासंदर्भात आणि त्यांच्या खातेनिहाय आणि विभागीय चौकशीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी समोर आणण्याचा प्रयत्न होणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा मुद्दा आहे की शासनाचा जो कोट्यावधीचा महसूल बुडवलेला आहे नातेपुते नगरपंचायत अंतर्गत किंवा नातेपुते क्षेत्र जे तलाठी आहेत आणि जे मंडलाधिकारी आहेत यांच्याकडून जाणून बुजून अनेक महसूल गोळा होत असताना सुद्धा ते महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. त्या संदर्भात अनेक तक्रारी आपण दिल्या, अनेक पुरावे त्यांना दाखवले, अनेक गोष्टी प्रत्यक्षात जाऊन त्यांना सांगितल्या, परंतु हे कुठंतरी स्वतःला स्थानिक म्हणजे स्थानिक तिथले जे काही लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक तिथले काय सामाजिक कार्यकर्ते असतील, स्थानिक तिथले काय एजंट असतील, ह्या सगळ्यांना हाताला धरून अतिशय पद्धतशीरपणे भ्रष्टाचार करत होते. आणि ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्या स्पष्टीकरण आपण त्या पत्रामध्ये दिलेलं आहे. म्हणून आजचं जे फेसबुक लाईव्ह आहे ते नातेपुते नगरपंचायतच्या दोन मुद्द्यासाठी आहे, जे मुद्दे राहिले होते आपले फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यासाठी, आणि ते आज मी खास ठेवले होते. त्यामुळं नातेपुते तलाठी असतील, नातेपुते मंडलाधिकारी असतील आणि मुख्याधिकारी साहेब असतील, ह्या तीन व्यक्तींना आपण सतत नातेपुते शहरातील अनेक नातेपुते शहराला घातक असणाऱ्या गोष्टी, प्रशासनाच्या महसूल बुडवणाऱ्या गोष्टी असतील, नातेपुते नगरपंचायतमध्ये अंतर्गत येणारा विकास कामं असतील, या संदर्भात सतत सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु यांच्याकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्याबरोबर असे अनेक 6 मुद्दे आहेत, अजून असे टोटल 11 मुद्दे आहेत, हे दोन मुद्दे सोडले तर 9 राहतात. तर सतत ह्या सगळ्या पत्राचा आपण पत्रव्यवहार करत होतो, परंतु दखल घेतली जात नव्हती, म्हणून आपला अमर उपोषण हे लक्षात घेतलं पाहिजे. मग आता ह्या दोन गोष्टीविषयी काय झालं की आता ह्यांच्या बदली म्हणजे तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील किंवा मुख्याधिकारी साहेब असतील, तर ह्यांची जी चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. चौकशीसाठी तुम्ही कालावधी घ्या, कारण चौकशीतनं अनेक गोष्टी समोर येणार आहेत. त्यासाठी माझ्याकडून काय आवश्यक असणारे पुरावे सादर केले जातील, ऑलरेडी दिलेले आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं ह्यांची चौकशी होत असताना ह्यांना त्या तिथल्या म्हणजे नातेपुते तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, त्यांना त्या तिथं त्यांना त्या पदावर ठेवू नये, किंवा मुख्याधिकारी साहेब असतील त्यांना तिथं नातेपुतेमध्ये त्या पदावर ठेवू नये. त्यांची चौकशी सुरू असताना त्या पदावर त्यांना ठेवू नये ही माझी अपेक्षा आहे. कारण चौकशी करत असताना ते संबंधित अधिकारी जर तिथं असतील तर ते स्वतःला वाचवण्यासाठी संबंधित कागदामध्ये किंवा तिथं असल्या कारणाने काही बदल करू शकतील, काही घटनेमध्ये काही दुरुस्त्या करू शकतील वैयक्तिकरित्या, अशी शंका आहे. म्हणून या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून प्रशासनाला माझं आव्हान आहे, विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण यांची चौकशी लावणार असाल तर प्रथमतः आपण ह्यांना त्या ठिकाणी असणाऱ्या पदावरून मुक्त केलं पाहिजे किंवा त्यांची बदली केली पाहिजे. त्यामुळे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माझं प्रशासनाला आव्हान आहे, तसं लेखी स्वरूपात सुद्धा त्यांना आज निवेदन मी देणार आहे की संबंधित अधिकारी यांना विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी किंवा चौकशी होत असताना त्यांना त्या पदावरती तिथे ठेवण्यात येऊ नये. एकतर त्यांना शासकीय नियमानुसार जे काय योग्य आहे ते तुम्ही कारवाई करावी, तर त्या तिथं पदावर ठेवू नये. तुम्हाला खरंच त्यांची चौकशी करायची असेल मनापासून, तुम्ही करणार नसाल तर ती करायला लावणारच आहे मी, त्यासाठी माझी लढाई आहे. परंतु त्या तिथं जर ते संबंधित अधिकारी असतील तर ते त्या तेथील त्यांच्या काही कागदपत्रामध्ये कशामध्ये त्यांच्या काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतील, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतील, अशी मला शंका आहे. म्हणून ह्या माध्यमातून मी प्रशासनाला आवाहन करतो की आपण नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब यांच्या कामाची विभागीय खात्याने चौकशी करत असताना त्यांना तिथं ठेवण्यात येऊ नये, त्यांना दुसरी कुठे बदली करून द्यावी, दुसऱ्या कुठे विभागात पाठवावं, त्यामध्ये पारदर्शकता आणावी. त्याचबरोबर नातेपुते तलाठी असतील, नातेपुते मंडल अधिकारी असतील, यांना सुद्धा निलंबित झाले पाहिजे. यांनी शासनाचा महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. आता ते हालचाल करत असतील कारवाई करण्याचे किंवा प्रयत्न चालू असतील, परंतु त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे त्यांची चौकशी सुरू असताना त्यांना इथं त्या ठिकाणी नको, त्या ठिकाणी काम करण्यासाठी त्यांना ठेवण्यात येऊ नये, त्यांची इतरत्र बदली करण्यात यावी, हे ह्या माध्यमातून मी सांगतो. नातेपुते नगरपंचायतच्या विकासासाठी नातेपुते नगरपंचायतचा आज तुमच्या माहितीसाठी सांगतो की जो शासनाचा महसूल असतो तो महसूल लोकहितासाठी, लोकांच्या विकासासाठी वापरला जातो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे अधिकारी काय करतात, दुसऱ्या शहरातून आलेले असतात, त्यांना ना त्या शहराचं काही माहिती नसतं, मग तेथील काही ठराविक लोक असतात, त्याला आपण एजंट म्हणू, दलाल म्हणू, त्यांना हाताला धरायचं. तिथल्या राजकीय लोकांना, तिथल्या लोकप्रतिनिधींना, काही सामाजिक कार्यकर्ते, भ्रष्ट काही सामाजिक कार्यकर्ता असतात, त्यांना हाताला धरायचं, आणि भ्रष्टाचार करत असतात. या सगळ्या गोष्टीचं एक 2-3 वर्षामध्ये टोटली अभ्यास केला मी, ऑब्झर्वेशन केलं आणि त्यानंतर लक्षात आलं की कशा पद्धतीने सिस्टीम चालते. आणि आदरणीय पंतप्रधानजी यांना अगोदरच मी पत्राद्वारे सांगितलं होतं की भ्रष्टाचारमुक्त भारत ही जी आपली संकल्पना आहे ह्या संकल्पनेला प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न मी करेन. आणि अशा पद्धतीने लेखी स्वरूपाचं पत्र मी दिलेलं आहे, आदरणीय पंतप्रधान जे असतील, आदरणीय राष्ट्रपती जे असतील दिलेलं आहे. आणि त्यानंतरच या भ्रष्टाचारमुक्त भारतासाठी काम करण्याचा प्रयत्न मी करत आहे. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, काय करते, या सगळ्यांचे अहवाल टोटली तयार करून ठेवलेले आहेत. अनेक विभाग आहेत, फक्त हेच विभाग नाहीत, अनेक विभाग आहेत, सगळ्यांचा बायोडाटा तयार करून ठेवलेला आहे. लवकरच केंद्र शासनाकडे स्फूर्त करून त्या पद्धतीचं कशा पद्धतीने भ्रष्टाचार चालतो ह्याचं विश्लेषण होणं अपेक्षित आहे. त्यावरती शासनाला सुद्धा काय निर्णय घेता येतात, काय निर्णय घेतले पाहिजेत याविषयी त्यामुळं फायदा होणार आहे. त्यामुळे कुठलंही काम असताना नातेपुते नगरपंचायत म्हणलं की नगरविकास आला, नगरविकासचा बेस हा नगरपंचायत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच महसूलचा बेस हा तलाठी आहे, कोतवाल आहे, मंडल अधिकारी आहेत. प्रत्येक विभागाचे बेस हे स्थानिक प्रशासनात स्थानिक लेवल असतात आणि इथून हा भ्रष्टाचार सुरू कसा होतो, उगम कसा पावतो ह्यासाठी हे केलेले एक प्रयत्न होता. आणि सगळं करत असताना आपण संबंधित अधिकाऱ्यांना सतत वॉर्निंग देत होतो, विनंती करतो, साहेब हे भ्रष्टाचार आहे, करू नका, अशा चुकीच्या पद्धती आहेत, आपण महसूल कसा गोळा होईल याच्याकडे लक्ष द्या. अशा अनेक गोष्टी आहेत त्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण बोलू शकत नाही. वेळ आल्यानंतर ते संबंधित विभागाला ते फॉरवर्ड केलं जाते. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की काल आपल्याला एक पत्र मिळालेलं आहे की त्या पत्रामध्ये मी तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे, अपडेट देतो की सोलापूर जिल्ह्यातील अकृषिक परवानगी अटी व शर्तीचा भंग होत आहे याची सखोल चौकशी करण्याबाबत, म्हणजे जे येणे आहेत सोलापूर जिल्ह्यातील, या संदर्भात आपण मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार केली होती. त्यानंतर ते तक्रार विभागीय आयुक्त कार्यालयाकडून जिल्हाधिकारी साहेबांकडे आली होती. म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या आमरण उपोषणाच्या आपण ज्यावेळेस घेतले निर्णय त्यानंतर तात्काळ त्यांच्याकडून हालचाल झाली आणि त्यांनी संबंधित सर्व प्रांताधिकारी असतील आणि ते प्रांताधिकारी सोलापूर 1 असेल, 2 असेल, त्यामुळे तहसीलदार असतील, सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, अप्पर तहसीलदार मंद्रुप असेल, माळशिरसचे तहसीलदार असतील, त्यानंतर करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, मंगळवेढा असेल, सगळ्यांना ते पत्र दिलेलं आहे की त्यांनी असं सांगितलेलं आहे की जिल्ह्यातील अकृषी परवानगी अटी व शर्तीचा भंग होत आहे याची सखोल चौकशी करण्याबाबत नमूद करून माननीय उपायुक्त महसूल पुणे विभाग पुणे यांच्याकडे सादर केलेला अर्ज संदर्भ पत्रान्वये इकडील कार्यालयात प्राप्त झालेला आहे. संदर्भ पत्रान्वये शासन निर्णय किंवा कायदेशीर तरतुदीनुसार योग्य ती सविस्तर चौकशी करून संबंधितांना परस्पर लेखी अवगत करण्याबाबत कळवलेलं आहे. संबंधित पत्र सहपत्रासह आपणाकडे पाठविण्यात येत आहे, तरी आपण त्यात नमूद मुद्द्याबाबत प्रचलित शासन निर्णय व तरतुदी विचारात घेऊन सविस्तर चौकशी करून कारवाई करावी व केलेल्या कारवाईबाबत अर्जदार यांना अवगत करावे. म्हणजे जी अकृषिक आहेत, म्हणजे येणे अनेक ठिकाणी भ्रष्टाचार झाले येण्यामध्ये, तर त्या संदर्भात मी ऑलरेडी फेसबुकला केलेला आहे. तर या संदर्भात सुद्धा त्यांनी तात्काळ दखल घेण्यात आलेली आहे. अनेक मुद्दे आहेत त्यामध्ये, एक अपडेट दिली तुम्हाला, त्याबरोबर अजून मेलला पत्र आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की आज सायंकाळी 6 किंवा 7 वाजता तुम्हाला सांगितलं जाईल, 6 किंवा 7 वाजता जो मी तुम्हाला काल म्हटलो होतं की अतिशय महत्वाचा विषय मी घेऊन येणार आहे आणि त्या संदर्भात आपणाबरोबर चर्चा करणार आहे. तर ते सकाळीच आज करणार होतो, परंतु आजचे एक दोन पॉईंट राहिले होते माझे आणि कालची अपडेट द्यायची होती. आणि त्या संदर्भात जे काही तुम्हाला अतिशय महत्वाचं फेसबुक लाईव्ह होणार आहे संध्याकाळचं, ते फक्त नातेपुते शहर किंवा तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी महत्वाचं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्वाचं आहे. आणि त्या फेसबुक लाईव्हमधून अतिशय चांगल्या गोष्टी समोर येणार आहेत. तर त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा एक महत्वाचा विषय आहे, त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडून एक आपण अतिशय महत्वाचा विषय त्यांच्या समोर मांडला होता. आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडून अतिशय चांगल्या पद्धतीनं दखल घेतल्या कारणाने त्या विषयाला अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय मिळालेला आहे. अतिशय महत्वाचा विषय आहे. त्या विषयासंदर्भात आज संध्याकाळी 6 किंवा 7 वाजता तुम्हाला कल्पना दिली जाईल, फेसबुकला येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा अनेक गोष्टी आहेत, त्या संदर्भात सुद्धा आज संध्याकाळी 6 वाजता फेसबुकला येणार आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे आजचा दिवस महत्वाचा आहे. त्यामुळं या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून फक्त एवढं सांगायचं होतं की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब, त्याला नातेपुते तलाठी, नातेपुते मंडलाधिकारी यांची चौकशी होऊनच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची चौकशी सुरू असताना त्यांना त्या पदावर ठेवण्यात येऊ नये. म्हणजे हित त्यांची बदली करा, मी म्हणत नाही त्यांना लगेच निलंबित करा, त्यांची चौकशी झाल्यानंतर योग्य कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावरती. त्यांना निलंबित करणं हे काय माझं टार्गेट नाही. त्यांनी जी काही शासनाचा महसूल बुडवला आहे त्या संदर्भात त्यांना त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायत मुख्याधिकारी साहेब त्यांनी विकास कामात कशा पद्धतीनं असंवैधानिक निकृष्ट कामाला प्रोत्साहन दिलेलं आहे किंवा अनेक कशी कामं केलेली आहेत त्या सगळ्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे, त्यानंतर कारवाई झाली पाहिजे. म्हणून चौकशी करत असताना ते जर तिथं असतील, नातेपुते तलाठी म्हणून असतील, नातेपुते मंडल म्हणून असतील, नातेपुते मुख्याधिकारी साहेब म्हणून असतील, तर ते तिथं असल्या कारणाने तिथं त्यांच्या कागदामध्ये किंवा कशामध्ये बदल करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. यासाठी त्यांना इथून त्यांची बदली करण्यात यावी ही माझी या माध्यमातून विनंती आहे. ओके, आणि भेटूया आपण संध्याकाळी 6 वाजता किंवा 7 वाजता. तुम्हाला फेसबुकच्या माध्यमातून सांगितलं जाईल. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.